आयुष्याच्या गुंतागुंतीत आपण इतकं गुंतलो आहे की आपल्या आजूबाजूच्या सावल्यासुद्धा आपल्याला ओळखता येत नाही आहेत. आज फ्रेंडशिप डे आणि मी एका शाळेत आलो होतो एक सेशन घ्यायला आणि असं आठवलं की आपलेही मित्र होते, आपलेही कोणतरी सगळे सोयरे होते आणि ते आपल्या आत्ता सोबत नाही आहेत किंवा आपापल्या कामात बिझी आहेत. मित्रांनो, एक गोष्ट मला एक लाईन आठवली होती एका गाण्यामधली की वक्त की कैद में ज़िंदगी है मगर चंद घड़ियाँ यही है जो आज़ाद है. त्यामुळं वेळेत कैद झालेल्या कित्येक गोष्टी आहेत, पण आपल्याला जगता आलं पाहिजे. वेळ खूप महत्त्वाची आहे. एकदा वेळ निघून गेली की संपला विषय. त्यामुळे ती जी वेळ आहे त्या वेळेत आपल्याला सुंदर जगता आलं पाहिजे. मित्रांसोबत वेळ घालवता आलं पाहिजे, त्यांच्यासोबत हसता आलं पाहिजे. एकटं राहून नेहमीच कोंदट होण्यापेक्षा ना मुक्त होऊन ना आकाशात उडलेलं बरं. त्यामुळे मित्रांनो, जे कोण तुमचे मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना सांगा, त्यांच्यासोबत बोला. आज जे फ्रेंडशिप डे आहे ना, त्यांच्यासोबत वेळ घालवा, त्यांच्यासोबत संवाद करा, वेगवेगळ्या ठिकाणी जावा, कारण वेळ खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. ही वेळ जर गेली की विषय संपला. त्यामुळं सुंदर जगा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना सांगा, त्यांच्यासोबत बोलवा आणि टॅग करा आणि तुमच्या.